ताजा घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक ला करा शेअर करा सब्सक्राइब करा आणि बेलायकन वरती क्लिक करायला अजिबात विसरू नका केदारनाथ सार्वजनिक वाचनालय आणि सामाजिक संस्थेतर्फे इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये उल्लेखनीय यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता संस्थेच्या या उपक्रमाचे रौप्य महोत्सवी वर्ष असल्यानं पंचवीस गुणवंत विद्यार्थ्यांना पंचवीस सायकली देऊन सन्मानित करण्यात आलं यावेळी विभागवार पद्धतीनं विद्यार्थ्यांची निवड करून प्रथम क्रमांकास सायकल आणि इतर विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्य चषक प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला पुणे शहर आणि ग्रामीण भागामध्ये जवळजवळ एक हजार विद्यार्थी यावेळेस हजर होते कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार भीमराव तापकीर भाजप पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे तसेच प्राध्यापक डॉक्टर सुधाकर सर पश्चिम हवेली वारकरी सेवा संस्थेचे हरिभक्तपरायण सतीश बोडखे यांच्या हस्ते करण्यात आलं यावेळी प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदेसर आणि प्रेममूर्ती हरिभक्तपरायण नवनाथ महाराज लिमण यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं सिंहगड रोड परिसरामधील आय ए एस परीक्षेमध्ये भारतात सव्वीसावा तर महाराष्ट्रामध्ये दुसरा आलेला शिवांश जागडे पी एस आय परीक्षा उत्तीर्ण झालेल्या सुमित झवेरी महाराष्ट्र राज्य क्रिकेट असोसिएशनच्या सोळा वर्षांखालील संघामध्ये निवड झालेला आयुब उभे इंडियन नेव्ही परीक्षेमध्ये भारतामध्ये सत्तावीसावी आणि मुलींमध्ये तिसरी आलेली नंदिनी वाईकर या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान यावेळी करण्यात आला खडकवासला विधानसभा परिसरामधील नांदेडकरांची दिंडी नांदेडकर दिंडी क्षेत्रीय मराठा वारकरी दिंडी धायरी हरिभक्तपरायण गणपत जाधव महाराज बांगडेवाडी दिंडी बणेश्वर पालखी सोहळा दिंडी शिरवळकर दिंडी इत्यादी पंढरीच्या वारीमध्ये सहभागी असणाऱ्या दिंड्यांना पखवाज रोख रक्कम पिशव्या देऊन त्यांचा देखील सन्मान यावेळी करण्यात आला आणि भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे उपाध्यक्ष हरिदासजी चरवड यांच्या माध्यमातून गेले पंचवीस वर्ष सातत्याने आणि नियमितपणे दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक समारंभ हा आयोजित केला जातोय त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने जोरदार टाळ्या वाजवून हरिभाऊंचं या ठिकाणी आपण सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे आणि हरिभाऊंच्या पाठीशी सगळे मातब्बर बसलेत आणि हरिदास चरवडांच्या कार्यक्रमालाही तुफान गर्दी आहे त्यामुळे अण्णा हरिदास चरवड यांनी आता त्यांच्या मनोगतात सांगितलं की मी पंचवीस वर्ष काय केलंय पण हरिदासजी चळवळ तुम्ही पंचवीस वर्ष काय केलं याच्यापेक्षा तुम्ही आता भारतीय जनता पार्टीत आहात आणि पुढची पंचवीस वर्ष तुम्हाला काय करायचंय याचा संकल्प करून तुम्ही कामाला लागा मी सर्वप्रथम या ठिकाणी आलेल्या सर्वच दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो हरिदासजी चरवळ यांनाही त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपणही हरिभाऊ आपली उत्तरोत्तर राजकीय प्रगती अशीच करावी अशा सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद परंतु आजचा जो कार्यक्रम होत आहे तो हरिदासजीत चरवड गेली पंचवीस वर्ष आपण या ठिकाणी हा कार्यक्रम घेत आहात आणि आपण बोलत असताना सांगितलं की ज्यावेळेस मी दहावी उत्तीर्ण झालो त्यावेळेस मला जे कोणी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि जेव्हा सत्काराचा कार्यक्रम होता त्यावेळेस त्याला कम्पोज पेटी देण्यात आली होती मला एक शोध लागला की त्याला कम्पोस्ट पेटीमध्ये काय साहित्य असतं आणि जे साहित्य त्याला उपयोगी पडत होतं तेच साहित्य त्याला त्याला मिळालं त्यामुळे तो बी बीई सिव्हिल झाला आणि एक इंजिनियर म्हणून तो या ठिकाणी झालेला आहे आणि इंजिनियर झाल्याच्या नंतर त्याला एक अशी चळवळ करायची सवय आहे किंवा त्याला आनंद वाटतो की मी समाजामध्ये चांगलं कार्य केलं पाहिजे आणि एक सामाजिक बांधिलकी असणारा कार्यकर्ता असल्यामुळे सतत नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी धडपडणारा चरवड यांचं किती कौतुक केलं तर आज या ठिकाणी त्यांनी बा दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सायकलचं वाटप ठेवलेलं आहे अन्य वस्तूसुद्धा ज्या शालेय जीवनामध्ये उपयोगी पडणार आहेत अशा वस्तू वस्तूंचंसुद्धा या ठिकाणी वाटप ठेवलं आहे त्याचप्रमाणे आत्ता आपल्याकडं वारकरी जो संप्रदाय आहे जो या ठिकाणी पंढरपूरला जात असतो वारीला जात असतो त्यावेळेस त्यांना लागणारं साहित्य या ठिकाणी त्यांनी वाटप करण्याचं ठेवलेलं आहे मनापासून हरिदासजी चरवड तुझं कौतुक करतो आणि तुला येणाऱ्या निवडणुकीमध्ये यश मिळ ही या ठिकाणी ग्वाही देतो तिकीट देण्याचं काम हे आम्ही शंभर टक्के तुझ्या पाठीशी राहू ही सुद्धा सर्वांच्या समक्ष ग्वाही देतो आणि सर्व दाणी मी वडगाव मध्ये राहतो तर आज या कार्यक्रमाने म्हणजे या कार्यक्रमात आम्हाला एक सायकल गिफ्ट दिली हा कार्यक्रम हरिभाऊ चरवाडांनी ऑर्गनाईज केला होता हा कार्यक्रम दरवर्षी ते ऑर्गनाईज करतात आणि आमच्या मुलांसाठी खूप असे आकर्षित बक्षीस देतात ते आम्हाला आम्हाला असं चांगलं वाटतं की अशा मुलांना बक्षीस मिळवत आहेत म्हणून चांगले मार्क पाडायला अजून आम्हाला प्रोत्साहन मिळतं आई वडील आणि शिक्षक यांचा खूप एक महत्वाचा रोल होता आयुष्यात आमची शाळा आम्हाला सारखं चांगलं चांगलं द्यायची परत घरी वातावरण पण एकदम छान होतं ज्याने मला नाईन्टी एट पॉईंट टू मार्क्स स्कोर करायला फार मदत केली नमस्कार माझं नाव शरे मी फक्त एवढंच तुम्हाला सल्ला देईन की अभ्यासात नेहमी कन्सिस्टंट राहा आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि आपल्या आई बापांचं नाव रोशन करा भारदियास चरवड यांनी हा कार्यक्रम ठेवून प्रत्येक विद्यार्थ्याचे मनोबल व्यक्त करण्यासाठी संधी उपलब्ध केली आहे आणि त्यांना एक प्रोत्साहन देण्याचं काम इथे केले आहे त्यांची मी मलापासून आभार मानतो धन्यवाद आयुष्यवहारे आहे व मी दहावी सीबीएसई बोर्डामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सत्त्याण्णव पॉईंट सहा टक्के गुण मला प्राप्त झालेले आहेत आणि तसं बघायला गेलं तर मी अभ्यास माझा मेनली युट्यूब आणि माझ्या स्कूलच्या टीचर्सवर डिपेंड होतो मी कुठली एक्सटर्नल पेड ट्यूशन वगैरे तसला कुठल्याही गोष्टीचा वापर नाही केला युट्यूबवर आजकाल एवढे रिसोर्सेस अवेलेबल आहेत फिजिक्सवाला म्हणावेद तू एवढे रिसोर्सेस फ्रीमध्ये अवेलेबल आहेत युट्यूबवर की तुम्हाला कुठल्या अन्य गोष्टींची गरजच पडत नाही टेस्ट सिरीज वगैरे प्लेस्टोरवर खूप सारे ॲप्स आहेत तुम्ही कुठल्या पण ऍपचा उपयोग करू शकता त्याच्यामुळे जो ट्यूशनचा ट्रेंड होता दहावीपर्यंत त्याचा काही उपयोग नाही आणि आता जे आहे मी पुढचे दोन वर्ष जे जेही करण्याचं ठरवलेलं आहे आणि मी आता मुलांना सांगू इच्छितो की आता दहावीवर जेवढा दहावीचं एवढं काही महत्व जेवढं म्हणावं तेवढं उरलेलं नाही त्याच्यामुळे फाउंडेशन वगैरे आतापासूनच सुरू करा कारण मी सरवड यांनी जो कार्यक्रम आयोजित केला तोही खूप छान होता असेच सायकल वगैरे खूप साऱ्या मुलांना असं मोटिवेशन वगैरे भेटले अजून आणि याचा वगैरे मुलांना पुढे जाऊन खूप फायदा होणार आहे ट्रान्सपोर्ट साठी वगैरे गिफ्ट म्हणून मिळाली आहे मला सत्त्याण्णव टक्के पडलेले आहे या प्रकारे आणि मला इथे येऊन खूप आनंद झाला खूप चांगलं वाटलं इथं आमचं सत्कार केला चांगल्या प्रकारे आणि आमचं मनोगत चांगल्या प्रकारे व्यक्त केले हरिभाऊनी दरवर्षी असं हे करतो कार्यक्रम करतो त्याच्यानंतर वारकऱ्यांना सगळं असं म्हणजे पुढं पिचव जाणार नंतर पकवात टाळ ह्या असे दरवर्षी असा कार्यक्रम तो करत असतो त्याच्यामुळे त्याचा आभार आहे आनंद झालाय आणि त्याच भाऊ सरवाड यांनी आम्हाला शैक्षणिक गोष्टीमध्ये आणि क्रीडा मध्ये त्यांनी आम्हाला सहाय्य केला आहे आम्हाला एक या स्पर्धेमध्ये त्यांनी कसं खेळावं आणि त्याचं मार्गदर्शन पण केलं आहे तसंच आमचे राहुल सर त्यांनी पण आम्हाला मार्गदर्शन केलं होतं आणि त्यांनी म्हणजे हरिदास भाऊ सर्व हे दरवर्षी क्रीडा क्रीड म्हणजे स्पर्धा भरवतात त्यात त्यांनी मेताबाईराम खागर मला नाइन्टी फोर पॉईंट एटी पर्सेंट पडलेले आहेत त्यासाठी मला माझी आई माझे शिक्षक यांनी सर्वांनी माझे मार्गदर्शन के केलेलं आहे आणि हा कार्यक्रम नगरसेवक हरिदास कृष्णा सर यांनी आयोजित केला त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद Everyone, my name is Shreya Chigri. I studied from Yandip English Medium School. And I scored 95.20% in my board exams. And I did it without any tuitions or classes. And I'm proud of myself right now. Thank you. I want to thank everyone near me my friends, my parents, my teachers, everyone who encouraged me to do my best. Thank you. This, uh, this program was uh, really good. Uh, many people gave uh, really good speeches and encouraged me to do my best. केदारनाथ uh, I... सार्वजनिक ग्रंथालय आणि सामाजिक संस्था ही सुरुवातीपासून गेली पंचवीस वर्ष आता हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि याच्यामध्ये सातत्यानं कार्यक्रम करणं एक साधा कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस ते काम करत होते त्यावेळेस पासून मी या कार्यक्रमाला येतो मी पंचवीस वर्ष सातत्यानं हे कार्यक्रम अटेंड केलेले आहेत एक तळमळीचा कार्यकर्ता म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही व्यक्ती सातत्यानं काम करते सामाजिक काम असेल राजकीय काम असेल आधी करावे समाजकारण आहे आणि मग ते राजकारण आहे हे खऱ्या अर्थानं राबवण्याचं काम हे हरिदासजी च करत असतात आणि साधारण पंचवीस वर्षापूर्वी मी आणि माझे सर्व सहकारी सर वसुनि कांबळे असेल चंद्रकांत टोळे आहे प्रकाश लिमन आहे सुहास पवार आहे आणि इतर सर्वच माझे सहकारी सर जे होते आम्ही सर्वांनी मिळून एक संकल्पना राबवली की आपण ज्या प्रतिकूल परिस्थितीमधून शिक्षण घेतलं आणि भविष्य काळामध्ये जी प्रगती आपण करू शकलो त्याचं मुख्य जे स्रोत होता तो शिक्षण होता आणि म्हणून मुलांना जर शिक्षण शिक्षणासाठी शिक्ष, आपण प्रेरणा दिली त्यांना त्यांचा ते उत्साह वाढवला आणि त्यासाठी आपण त्यांचे कार्यक्रम जर घेतले तर निश्चितपणे भावी पिढी जी आहे ती समृद्ध पिढी घडेल आणि त्यासाठी हा उपक्रम आम्ही चालू केला बरोबर आज पंचवीसा वर्ष रोपे महोत्सव वर्ष आम्ही सर्वजण मित्र या ठिकाणी साजरी करत आहोत या पंचवीस वर्ष कालावधीमध्ये अनेक विद्यार्थी जे आहेत युपीएससी एम पी एस मधून कलेक्टर झाले बरेचसे तहसीलदार तहसीलदार झाले काही शासकीय नोकऱ्यांमध्ये लागले काही पीएमसी मध्ये आहेत बरेचसे मोठे वरिष्ठ अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी झालेले आहेत आणि मला वाटतं प्रत्येक कार्यक्रमामध्ये हे सर्व विद्यार्थी कार्यक्रमाला येत असतात आणि हा कार्यक्रम जो आहे सातत्यपूर्ण भविष्य काळामध्ये सुद्धा चालू राहील अशी केदारनाथ सार्वजनिक वाचनालय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून तरुण पिढी सुद्धा भविष्य काळात निश्चितपणे हा कार्यक्रम चालू ठेवेल अमोल उद्मले सह हर्षल सी चोवीस तास पुणे ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला विसरू नका